नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी गुड आफ्टरनून. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. शौर्य करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, थोड्याच दिवसात विविध जिल्ह्यातील शारीरिक चाचणीला तुमची सुरुवात वगैरे होईल, परंतु तुम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांना मानसिकता जर अभ्यासली तर लेखीमध्ये चांगले गुण मिळावेत अशा प्रकारे प्रत्येकजण तयारी करत असतो. सध्या तुमचा अभ्यासाचा वेग दुप्पट झालेला आहे. तुमच्यापैकी कोणी पोलीस भरतीची तयारी करत असाल, कोणी वनरक्षक असेल. पोलीस भरती म्हटलं की मराठी व्याकरण आलंच. अर्थातच तुम्हाला 25पैकी 25 प्रश्न किंवा 25पैकी 25 गुण तुम्ही मिळवू शकता. वनरक्षक म्हटलं की 15 प्रश्न 30 गुणांसाठी असतात. मग तुमची कोणतीही परीक्षा असेल, मराठी व्याकरण हे तुम्हाला मेरिटला आणून देणारा विषय आहे. आज आपण या मराठी व्याकरणामध्ये जे काही विविध प्रश्न प्रकार आहे, परीक्षेला प्रश्नांची काठिण्य पातळी काय आहे, प्रश्न कसे विचारले जातात, या संदर्भातील काही प्रश्नांची आपण चर्चा करणार आहोत. पहा, हा एक आपला सराव पेपर वगैरे आहे. या पेपरच्या संदर्भात विचार करत असताना 26वा प्रश्न इथं विचारलेला आहे. पहा, प्रयोग ओळखा. आता प्रयोग ओळखा, उदाहरण दिलेलं आहे, तो गाय बांधतो. तो गाय बांधतो या वाक्यामध्ये प्रयोग ओळखा. मग पर्याय दिलेले आहे की कर्मणी प्रयोग आहे, <coughs> कर्तरी प्रयोग आहे, भावे आहे की संकीर्ण प्रयोग आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला माहीत पाहिजे, प्रयोग म्हणजे काय. काय असतं प्रयोग म्हणजे काय? तर वाक्यामध्ये कर्त्याची व कर्माची लिंगवचन पुरुषानुसार क्रियापदाशी जी ठेवण असते त्या ठेवणीला मराठीमध्ये प्रयोग असे म्हणतात. कर्त्यानुसार क्रियापद बदलत असेल कर्तरी प्रयोग, कर्मानुसार बदलत असेल कर्मणी प्रयोग, दोघांनुसारही बदलत नसेल भावे प्रयोग. एकाच वाक्यामध्ये दोन दोन प्रयोगाच्या छटा किंवा लक्षणं दिसून येत असेल संकीर्ण प्रयोग, बरोबर. मग आता तो गाय बांधतो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तुम्हाला काय वाटतं कोणता प्रयोग असेल? तो गाय बांधतो, कर्मणी असेल, कर्तरी असेल, भावे असेल की संकीर्ण असेल? तरी पण अंदाजे सांगा पहा, काय उत्तर असेल तरी अंदाजे पाहूया. ओके, चला तर काय अंदाजे ठरतंय पाहूया. इथं पहा, बांधतो हे क्रियापद आहे, बरोबर. सगळ्यात पहिल्यांदा ना काय करायचं माहितीये, प्रयोग ओळखत असताना क्रियापदाकडे जायचं, क्रियापदातील मूळ धातू शोधायचा आणि मूळ धातू शोधल्यानंतर कर्ता ओळखून घ्यायचा आणि कर्म ओळखून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला लगेचच त्याचं उत्तर काही सेकंदामध्ये सापडणार आहे. तो गाय बांधतो, मूळ धातू बांध, बांधणारा कोण आहे? तो. तो कोण झाला रे वाक्यातला? कर्ता झाला, बरोबर. पण बांधलेली काय आहे? गाय. बांधलेली गाय आहे, बरोबर. आता तो गाय बांधतो, ती गाय बांधते, ते गाय बांधतात, तो ती ते, लिंग वचन आणि पुरुषानुसार. म्हणजे या ठिकाणी बांधणारा तो आहे, तो असला तर बांधतो, ती असली तर बांधते आणि ते असले तर बांधतात. याचा अर्थ बांधतो, बांधते, बांधतात. वाक्यामध्ये कर्त्याच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलतंय आणि कर्ता हा त्या ठिकाणी प्रथमा विभक्तीत आहे आणि काळ कोणता आहे रे? वर्तमान. पण आपली कॅटेगरी ठरलेली आहे. ज्या वेळेस कर्ता हा प्रथमा विभक्तीत असतो आणि क्रियापद शक्यतो वर्तमान काळी असतं, म्हणजे तची भाषा असते, तो जो प्रयोग आहे त्या प्रयोगाला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. मग हा जो काही वाक्य आहे या वाक्याचा जर विचार वगैरे केला तर याचं उत्तर आहे 100% गॅरंटेड कर्तरी प्रयोग. कोणता प्रयोग आहे रे? कर्तरी. मग कर्मणी उत्तर चुकीचं आहे, भावे उत्तर चुकीचं आहे, संकीर्ण पण उत्तर चुकीचं आहे. गॅरंटेड कोणता प्रयोग आहे? कर्तरी. का? कर्त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय नाही आणि क्रियापद हे शक्यतो कसं आहे? वर्तमान काळी आहे. ही ओळखण्याची खूण झाली. ठीक आहे, चला पहिला प्रश्न झाला. दुसरा, पुढीलपैकी वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ चुकीची जोडी कोणती? आता पहा बरं का, परीक्षेला वाक्प्रचारावरती प्रश्न हा असणारच, म्हणीवरती प्रश्न हा असणारच. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, ते काही तुम्ही आम्ही नाकारू शकत नाही आणि म्हणून तुम्हाला वाक्प्रचार पाहणं गरजेचं आहे. आता इथं पहा, चुकीची म्हटलंय, प्रश्न नीट वाचायचा बरं का. काय असतं, आपल्याला विचारलं जातं चुकीची आणि आपलं माइंड असतं बरोबरची शोधण्यामध्ये, पण तू ते नीट प्रश्न वाचायचा. चुकीची किंवा योग्य, अयोग्य, सत्य, असत्य, अचूक, चूक असे हे पाहून घ्यायचं आहे. आता चुकीची जोडी म्हटल्यानंतर तत्पर असणे, तो कोणत्याही कामामध्ये तत्पर असतो, तत्पर असणे, तयार असणे, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. फैलावणे, काय? रोगाचा फैलाव झाला, फैलावणे म्हणजे काय करणं? पसरणं. पण इथं काय म्हटलेलं आहे? जोरात ओरडणे. आता फैलावणे म्हणजे जोरात ओरडणे आहे का? नाही, हे मी चुकीचं वाटतंय. डुलडुलणे, आपण म्हणतो काय डुलडुल हलते, बसमध्ये तुम्ही बसला आणि ती इकडून तिकडे खड्डे वगैरे आहेत म्हणून हलतंय, पण आपण डुलडुलणे म्हणतोय. आता डुलडुलणे म्हणजे हलणे, हे पण बरोबर आहे. दाह होणे म्हणजे आग होणे, चटका बसला, भाजलं, अजून काही झालं, काटा भरला तर त्या ठिकाणी दाह होत असतो, म्हणजे हे पण बरोबर आहे. पण इथं चुकीची जोडी म्हटली, याचा अर्थ फैलावणे म्हणजे त्या ठिकाणी जोरात ओरडणे हे चुकीचे अर्थ आहे, बाकीचे हे बरोबर आहे. मग याचं उत्तर किती आहे रे? दोन उत्तर बरोबर आहे. ही बाकीची उत्तरं कशी आहेत? चुकीची आहेत. चुकीची जोडी ओळखा. मग आता इथं लक्षात ठेवायचं आहे, चुकीची जोडी ओळखा म्हणजे दोन उत्तर बरोबर आहे आणि ही बाकीची उत्तरं चूक आहे. चुकीची म्हटलं ना, मग चुकीचीच आपण शोधायची. चुकीची जोडी आहे फैलावणे, जोरात ओरडणे. झाला दुसरा प्रश्न. पहा, आपलं मन, माइंड कसं असतं पहा, मन बरोबरचीच शोधत असतं, पण इथं चुकीचं म्हटलेलं आहे, दोन उत्तर बरोबर आहे. पुढे पहा, पुढीलपैकी अशुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. अशुद्ध, आता हाही प्रश्न कितीतरी वेळा विचारला जातो. प्रश्नपत्रिकेचा फॉर्म्युला ठरलेलाच आहे. कसं? वाक्प्रचार आहे, म्हणी आहे, शुद्ध अशुद्ध शब्द आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. आता शुद्ध अशुद्ध म्हटल्यानंतर शुद्ध लेखनाचे नियम थोडेफार अभ्यासणं गरजेचं आहे. पहा, अक्षता. आता अक्षता हा तर शुद्ध आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर शारीरिक, इथं पहा शारीरिक शब्द दिलेला आहे. काय शब्द आहे रे? शारीरिक. आता शारीरिक म्हटल्यानंतर शारीरिक इथं दोन उत्तर बरोबर आहे. कोणतं उत्तर बरोबर आहे रे? दोन उत्तर इथं बरोबर आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढच्या भागाचा जर विचार वगैरे केला, पहा हा शब्द मी इथं लिहून दाखवतोय, शारीरिक हे उत्तर इथं बरोबर आहे. हे प्राचीन म्हणजे इथं अशुद्ध हा पर्याय इथं सांगितलेला आहे, तर दुसरं उत्तर इथं बरोबर आहे. ठीक आहे, कोणतं उत्तर बरोबर आहे रे? दुसरं. त्यानंतर आता पुढच्या भागाचा जर विचार वगैरे केला, तू फार चतुर आहेस वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? तू फार चतुर आहेस वाक्याची रचना कोणत्या प्रकारची आहे? आता आज्ञार्थी आहे, उद्गारार्थी आहे, विधानार्थी आहे की प्रश्नार्थी आहे? आता आपल्याला योग्य उत्तराचा विचार करायचा आहे. आता तू फार चतुर आहेस इथं काय केलेलं आहे? फक्त वाक्यामध्ये फक्त विधान केलं जातं आणि वाक्याच्या शेवटी काय असतं? पूर्णविराम असतो, बरोबर. आणि म्हणून हे वाक्य कोणतं आहे या ठिकाणी? मग कोणतं आहे रे? विधानार्थी वाक्य आहे, विधान, कारण इथं पूर्णविराम आहे. तू फार चतुर आहेस वाक्यामध्ये सहज विधान केलेलं आहे. आता पुढचा प्रश्न पहा काय म्हटलेलं आहे. पोर मूल ही संज्ञा मराठी कोणत्या लिंगी वापरली जाते? फक्त पुल्लिंगी स्त्रीलिंग, फक्त पुल्लिंग नपुसकलिंग, पुल्लिंग स्त्रीलिंग नपुसकलिंग आणि फक्त नपुसकलिंग. आता पहा बरं का, तुमचा लिंगाचा अभ्यास असणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा समज असतो की फक्त तीन लिंग, त्यांना माहीत असतं पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. पण लिंगाचे उभयलिंग नावाचा एक प्रकार आहे. मराठी भाषेमध्ये अशी काही नामं आहेत की ती दोन्ही लिंगामध्ये असतात. जसं माळ. आता माळ म्हटल्यानंतर गळ्यात घातली तर फुलांची माळ किंवा ती माळ, तुळशीची माळ, आणि माळ म्हटल्यानंतर शेतावरचा, बरोबर, म्हणजे दोन्ही लिंगामध्ये येतं, याला उभयलिंग म्हणतात. हार, आता हार म्हटल्यानंतर गळ्यात घातला तर फुलांचा हार, आणि जीवनात पहिल्यांदाच हार स्वीकारावे लागे म्हणजे माघार, म्हणजे दोन्ही लिंगामध्ये आहे. परंतु अशी काही नामं आहेत की ती तिन्ही लिंगामध्ये असतात. जसं मी जर म्हटलं पट, आता पट म्हटल्यानंतर वस्त्र, पट म्हटल्यानंतर संख्येची पट आणि पट म्हटल्यानंतर काय त्या ठिकाणी पट म्हणजे बुद्धिबळाचा पट, म्हणजे ही नामं तिन्ही लिंगामध्ये येतात. मग इथं पहा, तो पोर, ती पोर, ते पोर, तो ते मूल. आता इथं काय आहे, ही संज्ञा मराठी कोणत्या लिंगामध्ये वापरली जाते. आता मूल म्हटल्यानंतर तो पोर, ते पोर. आता फक्त पुल्लिंगी स्त्रीलिंगी, फक्त पुल्लिंगी नपुसकलिंगी, आता त्याच्यानंतर पुल्लिंग स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. आता पोर म्हटल्यानंतर तो पोर, ती पोर, ते पोर आणि ते मूल, म्हणजे हे कशामध्ये येणार आहे रे? तिसरं उत्तर याचं बरोबर आहे. कितवं उत्तर बरोबर आहे? तिसरं उत्तर. का बरं, का बरं? तर तो पोर, ती पोर, ते पोर म्हणजे पुल्लिंग पण आहे, स्त्रीलिंग पण आहे आणि नपुसकलिंग पण आहे. पण मूल म्हटल्यानंतर ते मूल, ते मूल म्हणजे कशामध्ये येणार आहे? नपुसकमध्ये येणार आहे. म्हणजे याचं उत्तर काय आहे? 3. आता पुढचा प्रश्न पहा, मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यातील उपमान कोणते? मुख कमळासारखे, कितवा प्रश्न चालू आहे आपला? 31वा. मुख कमळासारखे सुंदर आहे. वक्ता ज्याच्याविषयी बोलतो त्यास उपमेय म्हणतात आणि उपमेयाविषयी जी माहिती सांगितली जाते त्यास उपमान म्हणतात. भारत माझा देश आहे, मी भारताबद्दल बोलतोय, भारत हे माझं उपमेय झालं आणि माझा देश आहे उपमान झालं. मुख कमळासारखे आहे. आता मुखाची तुलना कोणाबरोबर केली आहे रे? कमळाबरोबर केलेली आहे. मग कमळ हे माझं काय झालं? उपमान झालं. म्हणजे याचं उत्तर कोणतं आहे रे? दुसरं उत्तर इथं बरोबर आहे. पुढे पहा, बाजीरावाचा नातू असणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. श्रीमंत माणूस, मिजासखोर माणूस, वशिल्याचा माणूस, अति लांब किंवा दूरपणाचा माणूस. बाजीरावाचा नातू. आता बाजीरावाचा नातू म्हणजे बाजीराव, थोरला बाजीराव असं माहीत आहे तुम्हाला. बाजीराव म्हणजे श्रीमंत म्हटलं जायचं त्यांना. बाजीरावाचा नातू याचा अर्थ श्रीमंत माणूस, वशिल्याचा माणूस पण नाही, मिजासखोर पण नाही, अति लांबचा किंवा दूरचा पण नाही, श्रीमंत असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. आता पुढे पहा, पुढे मिश्र वाक्यातील गौण वाक्यात वाक्य कोणत्या अवयवांनी अव्ययांनी जोडले जाते? अव्ययांनी जोडले जाते. हां, आता पाहून घ्या, <coughs> मिश्र वाक्यातील गौण वाक्य कोणत्या अव्ययांनी जोडले जाते? आता मिश्र वाक्यातील गौण वाक्य याचा अर्थ काय होतो? मिश्र वाक्य म्हणजे काय?
दोन वाक्य एकत्र करण्यासाठी जे, ते, जर, तर, जेव्हा, तेव्हा, जसे, तसे, जेथे, तेथे यांनी जर वाक्य जोडले जात असेल तर त्याला काय म्हटलं जातं? मिश्र वाक्य. संयुक्त वाक्य कशाने जोडलं जातं? आणि, व, किंवा, अथवा, वा. मिश्र वाक्यातील गौण वाक्य कशाने जोडले जाते? शब्दयोगी अव्ययांनी, उभय अन्वयी अव्ययांनी, क्रियाविशेषण अव्यय, उद्गारवाचक अव्यय. हे सहज माहिती आहे की दोन वाक्य एकत्र करण्यासाठी उभय अन्वयी अव्ययांचा वापर केला जातो. मग त्याच्यामध्ये एक प्रधान बोधक असतं आणि दुसरं गौणत्व सूचक असतं. प्रधान बोधक म्हणजे दोन केवळ वाक्य एकत्र जोडण्यासाठी आणि, व, किंवा, अथवा, वा, पण, परंतु, परी, बाकी यांचा वापर होतो. आणि गौणत्व सूचक याचा अर्थ जे, ते, जर, तर, जरी, तरी, जसे, तसे, जेथे, तेथे यांचा वापर होतो. म्हणून याचं उत्तर आहे तिसरं. पुढे काय म्हटलेलं आहे पहा, तत्पुरुष समासाचे वाक्य ओळखा. 34वा प्रश्न आहे तत्पुरुष समास. प्राची वर्गात कधीच गैरहजर राहत नाही. आई वडील नेहमी आदर करावा. यशापयश हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. स्मिताचा चुलत सासरा वारला. स्मिताचा चुलत सासरा वारला. आता स्मिताचा चुलत सासरा वारला, इकडे पहा बरं का, हे सर्व प्रश्न जे आहे ना एकदम तुम्हाला परफेक्ट माहीत असणं गरजेचं आहे. गैरहजर, हजर नसलेला, इथं पहिलं पद प्रधान आहे आणि म्हणून हा झाला अव्ययीभाव समास. ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्त्वाचे असते त्याला काय म्हणायचं? अव्ययीभाव समास. आता आई वडील, आई पण महत्त्वाचे आणि वडील पण महत्त्वाचे, हा झाला द्वंद्व समास. यशापयश हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे, अविभाज्य म्हणजेच हा देखील अव्ययीभाव आहे. स्मिताचा चुलत सासरा वारला. चुलत सासरा, चुलत सासरा, चुलत या नात्याने असलेला सासरा, मध्यम पदलोपी समास. मामे भाऊ, मामे या नात्याने असलेला भाऊ, बरोबर. म्हणजे या ठिकाणी याचं जे काही उत्तर वगैरे आहे या उत्तराचा जर विचार वगैरे केला तर हे कशाचं उदाहरण आहे? तत्पुरुष समास. म्हणजे इथं चौथा पर्याय आपला बरोबर आहे. ठीक आहे. दिलेल्या सामासिक शब्दाचा समास ओळखा. त्रिकाळ. आता त्रिकाळ म्हणजे काय? त्रिकाळ, तीन काळ. आता त्रिकाळ, तीन काळांचा समूह. आता तीन काळाचा समूह म्हणजे कोणता? तीन तीन काळ. मग आपण असंही म्हणू शकतो सकाळ दुपार, सकाळ दुपार संध्याकाळ. म्हणजे ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे संख्या विशेषण असून दोन्ही पदावरून समूहाचा बोध होतो, म्हणजे तीन काळाचा, याला द्विगु समास म्हणायचं. काय म्हणायचं याला? द्विगु समास असे म्हणतात. ठीक आहे. कोणता समास झाला रे? द्विगु.
आता इथं कर्मधारय म्हणजे काय तुम्हाला कल्पना आहे की ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील एक पद हे विशेषण असतं आणि दुसरं पद काय असतं रे? नाम असतं, त्याला काय म्हणायचं? कर्मधारय समास असे म्हणतात. आता पुढे पाच 36वा प्रश्न काय दिलेला आहे? 36. आता 36 मध्ये काय म्हटले? खालील वाक्यात योग्यता असणारे वाक्य कोणते? योग्य असणारे वाक्य. योग्यता म्हणजे पात्रता, जसं तो त्या पदासाठी लायक आहे. मुलांनी आईवडिलांची सेवा करावी, कृपा करून मेसेज द्यावे, आता यांनी भाषण थांबवावे, संशोधकांनीच शोध लावावे. संशोधकांनी शोध लावावे म्हणजे शोध लावणं ही त्यांची पात्रता आहे, किंबहुना ती त्यांची आपण काय म्हणतो क्षमता वगैरे म्हटलं जातं. आणि म्हणून इथं पहा, मुलांनी आईवडिलांची सेवा करावी हे विद्यार्थी वाक्य आहे, बरोबर. आता त्यांनी भाषण थांबवावे ही इच्छा वगैरे झाली, ही आज्ञार्थी वाक्य झालं. कृपा करून मेसेज द्यावे ही विनंती वगैरे झाली, हे देखील आज्ञार्थी वाक्य झालं. पण खालील वाक्यातील योग्यता संशोधकांनीच शोध लावावेत. ऐरागऱ्याचं किंवा तेथे पाहिजे जात येथे पाहिजे जातीचे एरागबाळाचे काय काम, संत तुकारामांनी म्हटल्याप्रमाणे. आणि म्हणून इथं चौथं वाक्य ही योग्यतेचं आहे. नामाच्या तिन्ही प्रकारांनी टिंबटिंब नामाचे अनेक वचन होते. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. मित्रांनो, शब्दांच्या जाती जर तुम्ही पाहिल्या तर त्याच्यामध्ये सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, धातुसाधित नाम. तर सामान्य नामाचे अनेक वचन होते, त्याचबरोबर विशेष नामे आणि भाववाचक नामे ही नेहमी एकवचनी असतात. एक नदी अनेक नद्या, बरोबर. एक मुलगा अनेक मुले, एक रस्ता अनेक रस्ते. आणि म्हणून सामान्य नाम हे प्रामुख्याने कसे आहे रे? अनेक वचनी आहे. समानार्थी शब्दाची अयोग्य जोडी ओळखा. समानार्थी शब्दाची अयोग्य, अयोग्य म्हणजे योग्य नसलेली. वानर कपी योग्य आहे, सिंह म्हणजेच केसरी योग्य आहे, राजाला नृप म्हटलं जातं हे पण योग्य आहे. पण इथं म्हटलेलं आहे सोने आणि अर्णव. अर्णव बोलती जे अर्णव पियुषाचे, अर्णव का मतलब होत आहे समुद्र आणि सोने म्हणजे कनक. आता इथं समानार्थी अयोग्य म्हटलेले, मग चौथं उत्तर बरोबर आहे. सोन्याला कनक म्हटलं जातं, हेम म्हटलं जातं, सुवर्ण म्हटलं जातं. अर्णव हे समुद्राचं नाव आहे, म्हणून इथं ही जोडी चुकीची आहे. ठीक आहे. आता पुढे पहा, 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर या वाक्यातील उभय अन्वय अव्ययाचा प्रकार ओळखा. पहा किती सोपं आहे. 1 लिटर म्हणजे 1000, इथं पहा, 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर. <coughs> जसं 1 रुपया म्हणजे 100 पैसे, 2 डझन म्हणजे 24 वस्तू, बरोबर? 2 डझन म्हणजे 24 वस्तू. दशरथ म्हणून एक राजा होऊन गेला. याचा अर्थ असा, उद्देशबोधक, कारणबोधक, स्वरूपबोधक आणि संकेतबोधक. प्रधान वाक्याचं स्वरूप गौण वाक्यामध्ये दर्शवलं जातं. जसं 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, म्हणजे हे स्वरूपबोधक आहे. याचं उत्तर आहे 3. दृढ निश्चय करणे या म्हणीचा, या अर्थाची म्हण ओळखा. कर नाही त्याला डर कशाला, काडी तुटो वा पारंबी तुटो, प्रयत्न आणखी परमेश्वर, लहान तोंडी मोठा घास, प्रयत्न आणखी परमेश्वर, बरोबर? म्हणजे इथं तुमच्या लक्षात येतंय की दृढ निश्चय, दृढ निश्चय करणं म्हणजे त्या ठिकाणी कर नाही त्याला डर कशाला, चुकीचा अर्थ. काडी तुटो वा पारंबी तुटो, प्रयत्न अंकी परमेश्वर, प्रयत्न अंकी परमेश्वर, काडी तुटो वा पारंबी तुटो, लहान तोंडी मोठा घास. काय येईल रे इथं उत्तर? इथं दृढ निश्चय केला, काडी तुटो वा पारंबी तुटो, आपण मागे हटणार नाही. मग 3 उत्तर येणार आहे बरं का याचं, कारण इथं प्रयत्न अंकी परमेश्वर ही जर तरची भाषा झाली. आपण प्रयत्न करायचे, यश मिळो की ना मिळो असं पण नाही होणार. पण दृढ निश्चय म्हटल्यानंतर त्याने निश्चयच केला, काही झालं ना का, जीव जाऊ नाही तर काही होऊ, मोडेन पण वाकणार नाही, काडी तुटो वा पारंबी तुटो, हे उत्तर बरोबर आहे. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य. मित्रांनो, दोन वाक्य एकत्र जोडण्यासाठी जर, आणि, व, किंवा, अथवा यांचा जर वापर होत असेल तर त्याला काय म्हटलं जातं? संयुक्त वाक्य. मग इथं उत्तर काय आहे? संयुक्त वाक्य, बरोबर. पुढे काय घडतंय पहा. जे आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना काय म्हणतात? आपल्या अंतःकरणातील भावनांचा अचानक स्फोट होऊन तोंडावाटे काही उद्गार बाहेर पडतात, त्या अविकारी अव्ययांना काय म्हणायचं आहे? केवल प्रयोगी अव्यय म्हणतात. याचं जे उत्तर वगैरे आहे त्या उत्तराच्या संदर्भात जर विचार वगैरे केला तर उत्तर काय आहे रे? केवल प्रयोगी अव्यय. आपल्या अंतःकरणातील भावनांचा अचानक स्फोट होऊन तोंडावाटे काही उद्गार बाहेर पडतात, त्या अविकारी अव्ययांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. या केवल प्रयोगी अव्ययाचं वैशिष्ट्य आहे ते वाक्याचा भाग नसतात. वाक्यात नसले तरी वाक्याचं काहीही बिघडत नाही. बापरे, किती उंच इमारत ही, बापरे, हे व्यर्थ उद्गारवाची वगैरे आहे, त्याचा काही त्या ठिकाणी योग्य पद्धतीने वाक्यात नसलं तरी फारसा काही त्याचा अर्थावर परिणाम होत नाही. आणि केवल प्रयोगी अव्यय हे नेहमी वाक्याच्या सुरुवातीलाच असतात. जर ते वाक्याच्या मध्ये असतील तर व्यर्थ उद्गारवाची म्हटलं जातं. याचं उत्तर हेच आहे. जावई या शब्दातील ज या वर्णाचा प्रकार ओळखा. तालव्य आहे, दंत तालव्य आहे. आता तालव्य आणि दंत तालव्य कसं ओळखायचं माहिती का? जा आ शब्दातील पहिल्या अक्षराच्या शेवटी जर ये युक्त उच्चार होत असेल तर त्याला तालव्य समजायचं आणि अ आ युक्त उच्चार होत असेल तर दंत तालव्य समजायचं. जसं जावई, त्याचबरोबर दुसरा शब्द असेल झाड असेल, झारा असेल, चमचा असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी झारा झरा या पद्धतीने अ किंवा आ येतो, एवढं पक्क लक्षात ठेवा. बघा, जा आ, जा आ म्हटल्यानंतर अ आणि आ हे दोन या ठिकाणी स्वर निघतात आणि म्हणून हे काय आहे? दंत तालव्य. पक्क लक्षात ठेवा. जर मी म्हटलं ना छत्रपती शिवाजी, किंबहुना त्या ठिकाणी छाती असेल, छावा असेल, त्याचबरोबर छत्री असेल, चरक शब्द असेल, जग शब्द असेल, अशा वेळेस ते तालव्य समजायचं आणि बाकीचे जे आहेत अ आणि आ युक्त त्याला दंत तालव्य म्हणतात. नियमित व्यायाम केला तर शरीर निरोगी होईल या वाक्याचा प्रकार ओळखा. नियमित व्यायाम केला तर शरीर निरोगी होईल. आता संयुक्त, केवल, मिश्र आणि साधे. नियमित व्यायाम केला तर शरीर निरोगी होईल. आता काय रे हे कोणतं वाक्य? जर तरची भाषा. जर तरची भाषा संकेतार्थीमध्ये पण आहे आणि मिश्र पण आहे. दोन्ही वाक्याचे प्रकार सारखेच आहे. तर हा जो काय प्रकार आहे हा आहे मिश्रचा. देवा तू मला आशीर्वाद दे. देवा तू मला आशीर्वाद दे क्रियापद. या वाक्यातील तू हा शब्द काय आहे? तर तू याचा अर्थ काय? नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हटलेलं आहे? सर्वनाम म्हटलंय. मग तू हे सरळ सरळ सर्वनाम आहे. दर्शक आपण ज्याला म्हणतो की जवळच्या वस्तूसाठी हा ही आहे, दूरच्या वस्तूसाठी तो ती ते. I, we, you, you, he, she, it, they. मग आता द्वितीय पुरुषामध्ये तू आणि तुम्ही येतं. मग हे द्वितीय पुरुषी सर्वनाम वगैरे आहे. देवा तू मला आशीर्वाद दे. हाल अपेष्टा सहन करणे. शब्दसमूहाबद्दल एक शब्द ओळखा. आता हाल अपेष्टा सहन करणे याचा अर्थ काय होतो की अतिशय हाल अपेष्टा सहन करण्याचा जो गुण आहे त्याला म्हटलं जातं तितिक्षा. काय म्हटलं जातं? तितिक्षा. लक्षात ठेवा, अतिशय हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण याला म्हटलं जातं तितिक्षा. द्वंद्व समासातील पदे कोणत्या उभय अन्वयी अव्ययांनी जोडली जातात? द्वंद्व समास हो आहे ते त्या आणि अथवा. हे उत्तर आहे तुमचं आणि अथवा. मग इतरेतर द्वंद्व समास असेल, समाहार द्वंद्व समास असेल अथवा काय? वैकल्पिक द्वंद्व समास असेल. ज्या द्वंद्व समासामध्ये सामासिक शब्दाचा विग्रह करण्यासाठी आणीचा आणि वचा वापर होतो, इतरेतर द्वंद्व समास, किंवा अथवा वाचा वापर होतो, वैकल्पिक द्वंद्व समास, हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. शब्बास शब्बास शुभांगी, चांगले यश मिळवले. शब्बास शब्बास हे काय आहे रे? प्रशंसादर्शक. शब्बास, <coughs> वा, छान खेळलास. आपल्या अंतःकरणातील भावनांचा अचानक स्फोट होऊन तोंडावाटे काही उद्गार बाहेर पडतात, त्यांना केवल प्रयोगी अव्यय म्हणतात. माणसाच्या एकूण 9 भावना आहेत. त्या 9 भावनामध्ये शाब्बास ही प्रशंसा केलेली आहे. एखादा चांगला खेळत असेल, किंबहुना एखाद्याने चांगले गुण वगैरे मिळवले, किंबहुना एखादी अलौकिक कामगिरी वगैरे केली, तर त्याच्यासाठी प्रशंसा वापरली जाते शाब्बास. ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत? ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत? आता ड आणि ढ म्हटलेलं आहे. ड आणि ढ, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत? कठोर व्यंजने, उष्मे, मृदू व्यंजने, महाप्राण. आता तुम्हाला माहिती आहे स्पर्श व्यंजनामध्ये क च ट त प, पहिली जोडी जोडी कठोर व्यंजनांची 10, दुसरी जोडी जोडी मृदू व्यंजनांची ग ज ड द ब ही मृदू व्यंजने आहेत आणि म्हणून याचं उत्तर आहे मृदू. कितवं उत्तर आहे रे? तर या उत्तराचा जर विचार वगैरे केला तर याचं जे उत्तर वगैरे आहे ते आहे मृदू व्यंजने. खालीलपैकी कानडी भाषेतून मराठी भाषेत आलेला शब्द सांगा. कानडी आरकित्ता, खलबत्ता, अण्णा, अक्का, आप्पा, आत्या. मग इथं तर आहे बरोबर. आता इथं काय आहे रे? हे खलबत्ता मराठी भाषेत आलेला शब्द, आडकित्ता, खलबत्ता, बरोबर. दाम हा हिंदी शब्द आहे. मेच हा पोर्तुगीज वापरला जातो. आता पहा पुढे इथं काय आहे? खलबत्ता शब्द आहे. जे शब्द मराठी भाषेमध्ये संत ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव आणि त्यानंतर ज्ञानेश्वरी याच्यामध्ये जवळजवळ 40 ते 60 शब्द हे कानडी भाषेतून आलेला आहे. आपल्याला त्यांच्या ओव्या देखील माहिती आहे. कानडा हा विठ्ठलू कर्नाटकू तेने मज वेड लाविले, बरोबर. म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी खलबत्ता हा शब्द 100% कानडीतून आलेला आहे. पहा मित्रांनो, 26 ते 50 हे जे काही 25 प्रश्न होते, हे 25 प्रश्न मराठी व्याकरणावरती आपण विचारलेले होते. इथून पुढे तुमचा मराठी व्याकरणावरचा कोणताही प्रश्न असेल, कोणताही मी शब्द वापरला आहे, याचं उत्तर हेच का, तेच का, असंच का, तसंच का, शौर्य अकॅडमीचा क्रमांक तुमच्याकडे आहे, कोणताही प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. आज आपण या 25 प्रश्नांचा विचार केला. पुन्हा भेटूया असेच नवनवीन प्रश्न घेऊन पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.